नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
प्रास्ताविकामध्ये हे सांगण्यात आलं की कायदा सर्वांना माहीत आहे हे प्रिझम्पशन आहे, हे गृहीत गृहीत धरलं जातं. मग कायद्याचं एखाद्याकडून उल्लंघन झालं आणि त्यानंतर जर कुणी म्हणालं की मला कायदा माहीत नव्हता, तर ते त्याचा डिफेन्स कुणालाही घेता येत नाही. आणि आम्ही ह्या विविध योजनांची जी माहिती आपल्यापर्यंत देण्याकरता जे काही येतो त्याचं कारण हे आहे की तुम्ही उद्याचे सुजाण नागरिक आहात, तुम्ही या भारत देशाचा पाया आहात, म्हणून आपल्या देशातील जे महत्त्वाचे कायदे आहेत ते तर तुम्हाला माहिती असणं गरजेचंच आहे, परंतु त्यासोबत कायद्यामध्ये जे तुम्हाला अधिकार दिलेले आहेत त्यासोबत ज्या काही तुमच्या जबाबदाऱ्या आहेत त्याबाबतही तुम्हाला ज्ञान असणं गरजेचं आहे. म्हणून अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. आज मार्गदर्शनपर जो मला विषय मिळालेला आहे तो आहे National Legal Services Authorities Child Friendly Legal Services for for Children Scheme twenty twenty four. तर ह्या योजनेचा जो उगम आहे तो आहे सी आर सी मधून, म्हणजे Convention on Rights of Child. तर इंटरनॅशनल लेवलवरती मुलांचे किंवा बालकांचे अधिकारांबाबत विचार करण्यात आला आणि नॅशनल लेवलवरती आपल्या भारतामध्ये एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये याच्यावरती विचार करण्यात आला. त्यावेळेला पहिली योजना बालकांच्या अधिकारांकरिता करण्यात आली. त्यानंतर दोन हजार पंधरा मध्ये देखील एक योजना करण्यात आली आणि दोन हजार एकवीस मध्ये देखील योजना करण्यात आली आणि आता सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये ही नवीन योजना तयार करण्यात आलेली आहे. मग त्याचं कारण नेमकं काय आहे? आता सर्वप्रथम ही जी योजना सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये अंमलात आणली तर ती खूप मोठी योजना आहे. एकूण पंचावन्न पानांची ही योजना आहे, ज्या, ज्या योजनेमध्ये अनेक तरतुदींचा समावेश समावेश करण्यात आलेला आहे. मग आता आपल्याला वेळ वेळेची मर्यादा आहे, त्या कमीत कमी वेळेमध्ये पूर्ण योजना समजावून सांगणं हे शक्य होणार नाही, परंतु ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या योजनेअंतर्गत समाविष्ट करण्यात आलेल्या त्या मी आपल्याला सांगण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करण्यात करणार आहे. मग आता बालक किंवा चिल्ड्रन नेमकं कुणाला म्हणायचं, तर प्रत्येक अशी व्यक्ती, मग तो मुलगा असू शकतो, मुलगी असू शकते, ज्याचं वय वर्ष अठरापेक्षा कमी आहे त्याला आपण चिल्ड्रन किंवा बालक असं म्हणतो. मग बऱ्याचदा काय घडतं की कधी कधी कायद्याचं अज्ञान असतं, माहिती नसते, त्यानंतर कधी कधी भीतीपोटी काही गोष्टींचं उल्ले उल्लंघन होतं, अनावधानाने होतं.
परंतु कायद्यामध्ये मग त्या गोष्टीला कधी कधी गुन्ह्याचं स्वरूप असतो, ती गोष्ट गुन्हा असते. मग अशा वेळेला जर एखाद्या बालकाकडून अनावधानाने नकळतपणे तशी गोष्ट घडली तर त्याला कायद्यामध्ये कुठल्या प्रकारचे अधिकार आहे किंवा त्या गोष्टीमधून तो बालक कशा प्रकारे बाहेर येऊ शकतो, तो बालक त्या गोष्टीमुळे सफरर होणार नाही किंवा किंवा त्याचं भविष्याचं प्रोटेक्शन कसं केलं जाईल याबाबतच्या तरतुदी ह्या योजनेअंतर्गत सांगितलेल्या आहेत. मग नेमकी कारणं काय आहेत ही योजना अंमलात आणण्यामागची? तर कधी कधी काय होतं की दिवाणी जे दावे असतात त्याच्यामध्ये जी लहान मुलं आहेत तर त्यांचा पक्षकार म्हणून समावेश केला जाऊ शकतो किंवा एखाद्या क्रिमिनल प्रोसिडिंगमध्ये एखादा बालक हा साक्षीदार म्हणून असू शकतो. त्यासोबतच एखादा बालक हा फिजिकली किंवा सायकोलॉजिकली एखाद्या गोष्टीचा व्हिक्टीम असू शकतो. आता आपण बघतो की सेक्शुअल ऑफेन्सेस हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहेत. मग अशा सेक्शुअल ऑफेन्सेसमध्ये मधील जे काही विक्टिम्स असतील, जे काही पीडित असतील, त्यासोबतच वेगवेगळे गुन्हे घडतात. जसं की आपण बघतो की बेबी बेगिंग आहे, थेफ्ट आहे, अशा गुन्ह्यांमध्ये वेगवेगळ्या बालकांचा समावेश असतो. तर मग यामध्ये सर्वच बालकांचा ह्या योजनेअंतर्गत विचार करण्यात आलेला आहे की जे पीडित पण आहेत, ज्यांच्याकडून अनावधानाने गुन्हा घडलेला आहे, या सर्वांच्या संरक्षणाचा विचार करून ही योजना ह्या ठिकाणी अंमलात आणलेली आहे. मग ह्या योजनेचा प्रमुख उद्देश काय आहे? तर जी बालकं आहेत तर त्या बालकांना स्वतःच्या कायदेशीर अधिकारांची माहिती असणं हे अत्यंत गरजेचं आहे की एखादी घटना घडली म्हणून घाबरून न जाता कायद्यामध्ये नेमके त्याला अधिकार काय आहेत, काय कायद्याने त्याला कसं प्रोटेक्शन दिलेलं आहे, त्या त्याबाबत त्या बालकाला जागृत करणं की कायद्यामध्ये तुला अधिकार आहे, अशा प्रकारे तुला संरक्षण दिलेलं आहे, तर ते संरक्षण त्याला प्रोव्हाइड करणं आणि ती माहिती त्याच्यापर्यंत देणं हा या योजनेचा एक प्रमुख उद्देश आहे. मग आता जी काही बालक कायदेशीर प्रक्रियांमध्ये अडकलेली आहेत तर अशा बालकांना लीगल सर्व्हिसेस देणं, विधी सेवा देणं हा या योजनेचा एक प्रमुख उद्देश असल्याचं दिसून येतं. या योजने अंतर्गत अनेक तरतुदी केलेल्या आहेत. त्याच्यातली एक महत्त्वाची एक तरतूद अशी आहे की या योजने अंतर्गत प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटीच्या माध्यमातून विशेष विधी सेवा युनिटची स्थापना करण्यात आलेली आहे की जेणेकरून त्या त्या भागातील प्रत्येक बालकाला लीगल सर्व्हिसेसची, त्याच्या अधिकारांची, त्यासोबतच त्याच्याकरता केलेल्या उपाय योजनांची माहिती व्हावी याकरता ही तरतूद करण्यात आलेली आहे.
या डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटीज वरती एक जबाबदारी अशी टाकलेली आहे की मोठ्या प्रमाणात त्यांनी अवेअरनेस प्रोग्राम आयोजित करावे, जनजागृती कार्यक्रम घ्यावेत आणि त्या कार्यक्रमांच्या माध्यमातून बालकांचे असलेले कायदेशीर अधिकार आणि त्यासोबतच त्यांच्या जबाबदाऱ्या ह्या त्यांना समजावून सांगाव्यात. ही जबाबदारी सुद्धा त्या ठिकाणी डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटीज वरती दिलेली आहे. आणि त्या अनुषंगाने डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटीजने प्रत्येक क्वार्टरला म्हणजे चार महिन्यातून एकदा असा जनजागृतीपर कार्यक्रम घेणं अनिवार्य सांगितलेलं आहे. मग काही महत्वाच्या ज्या काही लीगल सर्व्हिसेस ह्या योजनेअंतर्गत देण्यात आलेल्या आहेत, तर त्याच्यातली पहिली लीगल सर्व्हिस प्रोव्हाइड केलेली आहे child in conflict conflict with law, ज्याला आपण विधी संघर्षग्रस्त बालक असं म्हणतो, की अशी व्यक्ती जी अठरा वर्षाच्या खालची आहे आणि त्यांच्या हातून कुठला तरी गुन्हा घडलेला आहे. मग अशा वेळेला त्या बालकाला, त्या विधी संघर्षग्रस्त बालकाला पहिली लीगल सर्व्हिस कोणती दिली जाते, तर legal service at police station. ज्या वेळेला पोलीस कुठल्याही विधी संघर्षग्रस्त बालकाला पकडतात तर त्यावेळेला पोलिसांना हे मॅन्डेटरी आहे की त्याची माहिती त्यांनी सर्वप्रथम डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटीज या ऑफिसला देणं हे पोलिसांकरता अनिवार्य सांगितलेलं आहे. आणि ज्या वेळेला अशा प्रकारची इन्फॉर्मेशन डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटीजकडे प्राप्त होते तर त्यावेळेला जे अध्यक्ष, जे सेक्रेटरी आहे डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटीज, ते पॅनल लॉयरला ऍडव्होकेट करतात तात्काळ आणि त्या पॅनल लॉयरने पोलीस स्टेशनला तात्काळ जाऊन त्या विधी संघर्षग्रस्त बालकाला लीगल असिस्टन्स देणं ही या योजनेमधली खूप महत्वाची प्रोव्हिजन आहे. त्यानंतर जे सेक्रेटरी आहे डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटीजचे, त्यांना या ठिकाणी अधिकार दिलेला आहे की ते सरप्राईज व्हिजिट करू शकतात पोलीस स्टेशनला आणि सरप्राईज व्हिजिट करून त्यांनी हे व्हेरीफाय करायचं आहे की अशा प्रकारे विधी संघर्षग्रस्त बालकाला जर पोलिसांनी ताब्यात घेतलं तर त्याला त्या ठिकाणी लीगल असिस्टन्स वकिलांमार्फत दिला जातो की नाही. त्यानंतर दुसरी लीगल सर्व्हिस जी आहे ती ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड जो आहे, तर त्या ठिकाणी एका योजनेअंतर्गत प्रत्येक ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड ज्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी लीगल सर्व्हिसेस क्लिनिकची इस्टॅब्लिशमेंट करणं अनिवार्य सांगितलेलं आहे. मग डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटीचे जे काही सेक्रेटरी आहेत त्यांनी ह्या गोष्टीचं व्हेरिफिकेशन करायचं आहे की प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी जे जे बी आहे, ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड आहे, त्या त्या ठिकाणी अशा प्रकारे लीगल एड क्लिनिकची स्थापना झालेली आहे की नाही. त्यानंतर जे काही बालक आहेत जे child केअर इन्स्टिट्यूशन मध्ये आहेत की काही कारणास्तव अशा काही बालकांना तेथे ठेवण्यात येतं, तर डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटीचे जे सेक्रेटरी आहेत तर त्यांनी प्रत्येक क्वार्टरला अशा इन्स्टिट्यूशन्समध्ये जा जागृतीपर कार्यक्रम घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी जे बालक आहेत child केअर इन्स्टिट्यूशनमध्ये ज्या बालकांना ठेवलेलं आहे त्या बालकांना त्यांच्या कायदेशीर अधिकारांची, त्यानंतर त्यांच्या जबाबदाऱ्यांची आणि लीगल प्रोसिजरची पुरेपूर माहिती दिली जात आहे की नाही याबाबत पूर्णपणे कार्यक्रम आयोजित करून त्याची शहानिशा करण्याची जबाबदारी सुद्धा डी एल एस एच्या सेक्रेटरीवरती दिलेली आहे. त्यासोबतच legal services to the child witnesses. मग एखाद्या घटनेला जर समजा child विटनेस असेल, एखादा बालक साक्षीदार असेल आणि त्या बालक साक्षीदाराला जर कुणी धमकावत असेल किंवा त्याला साक्ष देण्यापासून थांबवत असेल तर अशा प्रकारे त्या चाइल्डला संरक्षण देण्याकरिता डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटीज मार्फत पॅनल ॲडव्होकेट अपॉइंट केले जातात आणि त्या त्या भागामध्ये जे विटनेस प्रोटेक्शन कमिटी आहे त्यांच्याकडे अर्ज करून रीतसर त्या चाइल्डला प्रोटेक्शन, त्या child विटनेसला प्रोटेक्शन प्रोव्हाइड करण्याची देखील तरतूद या योजनेअंतर्गत केलेली आहे. मग सुरुवातीला मी जसं सांगितलं की काही काही विक्टीम पण आहेत, पीडित पण आहेत. मग असे जे काही पीडित बालक आहेत जे child केअर इन्स्टिट्यूशन मध्ये ठेवलेले आहेत तर त्या त्या child institution child care institution मध्ये जर विक्टिम्स असतील, पीडित असतील तर त्या पीडितांना जाऊन भेटणं आणि त्यांच्याकरता नुकसान भरपाईची जी काही तरतूद आहे तर त्याबाबत त्यांना माहिती देण्याची जबाबदारी सुद्धा सेक्रेटरी डी एल एस ए वरती या योजने अंतर्गत देण्यात आलेली आहे. मग legal services at the police station for missing children and rescued from the child labour. मग आपण बघतो की आजही कुठे कुठे आपल्याला बाल कामगार काम करताना आढळतात किंवा मोठ मोठ्या प्रमाणामध्ये एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये child लेबरची वाहतूक होतानाही आपल्याला दिसते किंवा कुठे मुलं हरवलेली आढळून येतात. अशा सिच्युएशनमध्ये हे जे डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटीज आहेत तर त्यांनी काय करायचंय तर लीगल सर्व्हिसेस युनिट केअर जो प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ह्या योजने अंतर्गत इस्टॅब्लिश करण्यात आलेला आहे तर त्यांचे नंबर पोलीस स्टेशनमध्ये डिस्प्ले करणं आणि त्या नंबरनुसार पोलिसांची ही जबाबदारी आहे की त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून जे काही मिसिंग child असतील किंवा ज्यांना रेस्क्यू केलेला आहे child लेबर किंवा अदर घटनांमधून तर त्यांना ती लीगल सर्व्हिस प्रोव्हाइड करण्याकरता पोलिसांनी त्या त्या ठिकाणी त्यांना मदत करायची आहे. तर अशा ह्या काही महत्वाच्या लीगल सर्व्हिसेस होत्या की ज्या प्रत्येक बालकाकरिता महत्त्वाच्या आहेत, त्या मी ह्या ठिकाणी सांगण्याचा आपल्याला प्रयत्न केलेला आहे. आपण जे काही माझे दोन शब्द आहेत ते शांतपणे ऐकून घेतले, त्याकरिता धन्यवाद.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.